चल.
पप्पा, थांबा. धरा.
हा, चल, धरले ना. चल पुढं चल, चल पुढं चल, चल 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 चल.
पाय बाहेर काढ.
चल चल.
पाय बाहेर काढ.
चल. वा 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 वा. <laughs> दमलाय ना?
नाही नाही.
हा, चल.
दमलो तर
चल, हा चल पुढं. लांबून ये, लांबून. सोड की रे, लांब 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 जा, जा जर लांब जा, जा लांब.
काढ पाय.
चल.
पाय काढ.
पाणी गेलं बाहेर.
चल पुढं चल, पुढं चल, पुढं चल, पुढं चल, चल पुढं चल, चल. लांब लांब जा, जा तिकडे जा, पुढं जा, पुढं जा.
पोटाने, पोटाने.
पोटावर नेऊ का? हा, चल.
थोडंसं. थोडंसं.
हा, चल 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 चल.
तोंडाने घे की श्वास.
हा, तोंडाने. हा, चल लांबून चल. हा, चल चल चल, सोड सोड सोड. हा, चल हा, चल.
खरं.
अरे चल लांब, लाद खाली मागून. हा, चल ओढत तुला नाही, चल लांब जा जरा, जा लांब. चल चल लांब ये, ये, काय नाही, लांबून ये, ये पुढे, ये पुढे, जा तिकडे जा. रिलॅक्स रिलॅक्स, जा समोर जा. शिकला बघ, शिकला शिकला, वा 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 वा. हा, शिकला बघ.
हेलो दोस्तों, मैं आज मैं निकल रहा हूँ. यो यो.
हा, चल चल, घाबरत नाही, डरने नाही. चल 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 चल, शिकला. वा वा वा, दावा नाही पण आज पण. वा, ये इकडे, चल मस्त, वा वा, चल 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 चल, वा, गुड बाय, वा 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 वा, धर, चल चल चल, दाव्या, हा धर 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 धर. रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स, धर दावा. <laughs> ए गुड बाय, शिकला बघ, शिकला. चल चल फास्ट.
भगवान की जय हो, जय बजरंगबली.
चल चल पुढं चल, चल पुढं चल, चल वापस चल, लांबून ये जरा, लांबून ये, मी आहे तुझ्यासोबत, चल लांबून ये, अशी ये.
जा जा जा, पुढं जा.
Relax relax relax.
दमानी पाहू ना.
घाबरू नको, रिलॅक्स. चल चल पुढे चल चल. <laughs> वा वा वा, शिकला बघ. डायलॉग बोल ना काय.
हेलो दोस्तों, मैं जा रहा हूँ.
कम ऑन, चलो जल्दी.
हनुमान हनुमान उडी मारायची का?
बरं, हनुमान उडी मार. हा चल, आज आज जरा पुढं मार. आज पाण्यात जाऊ दे डोकं जरा. हा चल लवकर जा, कॅन्ड घेऊन ये पलीकडचं ते. इथून उडी मार पण. हा, मार लवकर.
तोड बुड्यो, तोड बुड्यो.
बुडव जरा, डोकं बुडव खाली, डोकं बुडव खाली.
तोंड भिजलं माझं लई झालं.
नाही हा जा.
मला बुडवा लागते का?
घेऊन येते कॅन्ड लवकर, जा पळ. जा लवकर घेऊन ये पटपट.
लहान कुठे चालणार नाही अमेरिकाला.
चल पटपट घेऊन ये लवकर.
अंतर काही कमी काय त्याच्यात माझ्या.
असू दे, चल.
ए, आणि इकडे मी फेकतो.
नाही नाही, मला पण ते द्यायची.
चल, फेकून दे हरिओम दादाला.
फेकून देऊ?
लांब फेक ना जरा, घेऊन की मग जरा.
ए दादा, दूर पीस जातो, दूर पीस जा ना.
तुरी नाही येते एवढ्या लांब.
दूर पीस जा ना तिथं, तिथून फेक. दूर पीस जा.
हा.
तिथून फेक.
दे.
येते बरोबर, थांब. जास्त लाटा करू नको. घे घे घे. जा तिथं दूर पीस जा. माझ्या पोझिशन मध्ये यायचं माझ्या. मला नाही डबल मग.
चल.
फेकू का आणून त्याला?
घेऊन ये फास्ट. चल लवकर लवकर. तर लांब फेकावं लागेल ते, एवढ्या जवळ असतं काय?
वर वर फेक.
इकडं आण माझ्याकडे कॅन्डा, तुम्ही जरा फेकतो लांब.
तुम्हाला म्हणलं होतं म्हणून तुम्ही फेका.
दे.
तुम्हाला जा इकडे द्या.
घेऊन ये, चल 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 लवकर फास्ट. आज शिकलाय पवाजन तू. चल, घे इकडे चल.
जा फेका, मी जाऊ फेकायचा. हो हो.
चल.
पोझिशन वर येऊन जरासं.
हा, फेकू काय?
ओय. हवा तो हा ना साईड शकतो असं. वा चो ओय, थांब ना, सोडा, एकच मिनिट थांब ना बा. हा.
फेकू का?
हा, फेका.
हे बघ.
फेका मागं तुम्ही. सदा वसंत.
गयो.
पकड लवकर, चाललंय ते. जल्दी कर.
हा कमी दे. ओय, अरे दादा, दादा, जाऊ नको करू तू.
धर धर, लवकर धर.
थांब. चाल. अरे हात.
पकड पकड लवकर. वा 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 वा.
काय धरलं?
चल रिटर्न. चल.
सॉरी बॉस, माझ्या हातात काहीच नाही.
अरे तिकडेच आहे अजून.
पप्पा.
चल चल चल.
मध्ये फेका ना असं.
हा.
मध्ये फेका ना.
चल बाजाल चल.
का व्हिडिओ बस का?
हा.